हाय, नमस्कार मित्रांनो. हा नवीन सेटअप बघून तुम्ही थोडेसे आश्चर्यचकित झाला असाल, पण हे काहीतरी चार दिवसापासून, गेल्या चार दिवसापासून मी ट्राय करतो आहे आणि सगळं मोटो व्लॉगिंग सेटअप करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हे जे तुम्ही बघताय हे त्याचं आउटपुट आहे. आपण चाललो आहे आपल्या गावी दापोलीला. माझ्यासोबत माझी बायको आहे ॲज अ पिलियन. सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि वातावरण थंड आहे. मी निघालेलो आहे वडाळ्यावरून आणि आपला वडाळ्यावरून दापोली आहे काहीतरी two fifty to sixty kilometres, दोनशे साठ किलोमीटर आहे. आणि <clears throat> असं नाही की मी पहिल्यांदा करतो आहे ride, moto ride, moto riding vlog vlog फ फर्स्ट टाईम करतो आहे, पण मी ट्रॅव्हल केलेलं आहे ऑन बाईक. शिर्डी केलेलं आहे मी आणि गावावरून परत येताना, पण ती एकदम नॉर्मल बाईक होत्या, one fifty one ten C C या अशा बाईकवरून राईड केलेलं आहे मी. तर ह्या माझी जी बाईक आहे, तुम्ही तुम्हाला माहीतच असेल, येझदी ॲडव्हेंचर आहे माझ्याकडे, साडेतीनशे सी सीची बाईक आहे. आणि <clears throat> या बाईकवरून मला काही फील नाही होतं, म्हणजे जे काही झटके किंवा खड्डे जाणवतात ते ह्या ह्या गाडीवरून अजिबात जाणवत नाही. आपण निघालेलो आहे बघा, रस्त्यावरती ट्राफिक नाही, ॲज युज्युअल सहा वाजलेले आहेत, ट्राफिक चालू व्हायला ॲटलिस्ट सात तरी वाजतील. तर येस, माझा माईक बंद झाला त्यामुळे हे व्हॉइस ओव्हर करायला लागतं आहे. जे एक्झॅक्टली बोललो आहे तेच मी बोलतो आहे, पण नेक्स्ट टाईम मी प्रॉपर माईक लावेल आणि मी माईक व्यवस्थित सेट करेल. माझं माईक काय झालं काय झालं मित्रांनो की <clears throat> हेल्मेटच्या खूप जवळ होता माझ्या चेहऱ्याच्या, त्यामुळे त्याचा विंड नॉईज आला आणि कटकट कटकट हे वडाळा स्टेशन बघताय, हे असंच बोललेलं आहे मी. तर <clears throat> आपण आता सहा वाजता जसं जसं आपण थकत जाऊ किंवा मला आयडिया नाही आहे किती किलोमीटरनी आपण थकू, किंवा पन्नास किलोमीटरचं तरी आपण एक गॅपचं ठेवूया. आपण आता फर्स्ट हॉल्ट घेऊ ते पनवेल, आफ्टर पनवेल घेऊ, थोडंसं ब्रेकफास्ट करू. आणि माझी बायको माझ्या पाठून सांगते की थंड आहे वातावरण, तिने फक्त जॅकेट घातलेलं आहे आणि मी riding jacket plus T shirt घातलेलं आहे आणि खाली जीन्स घातलेली आहे. तर तिला थंडी वाजते असं ती म्हणते, म्हणजे थंडी थंड आहे वातावरण आणि बाईकवरतून मित्रांनो थोडीशी जास्तच लागते थंडी. तर हे टँक बॅग मी काल मागवली आणि माझ्या मित्रांनी माझी टँक मला टँक बॅग दिलेली. टँक बॅग म्हणजे हे टँकवरती बॅग राहते, मॅग्नेटिक बॅग आहे, हिला बांधावं लागत नाही, ही फक्त चिकटते अशी, म्हणजे स्टिक होते ॲटलिस्ट.
तर ह्या ज्या व्लॉगमध्ये स्पेशल काय आहे की फर्स्ट टाईम आपला गावी जायचा व्लॉग आहे आणि मी गोप्रोनी व्लॉगिंग हेल्मेटला लावून हे सगळं moto vlogging, so called moto vlogging setup जो आहे तो करायचा प्रयत्न केला आहे. जी जी रोडची अवस्था आहे ती सगळ्यांना माहीतच आहे. आता मी रिसेंटली गेलेलो नव्हतो. मुंबई मुंबई गोवा हायवेला जायचं म्हटलं की थोडंसं विचार करायलाच लागतो. पहिली गोष्ट म्हणजे ट्राफिक, दुसरी गोष्ट म्हणजे रस्त्यांची दुरवस्था आणि ती बघता <laughs>
सुवर्ण सकाळ, काय रम्य सकाळ आहे बघा. ट्रॅफिकची जस्ट रेलचेल चालू झाली आहे आणि आपण पोचलेलो आहोत वाशी. वाशीच्या ब्रिजवरती पोचलेलो आहे आणि सा साईडला जे बघताय तुम्ही ते कोस्टल रोडचं काम चालू आहे माझ्या मते. मला कमेंट करून सांगा मी बरोबर बोलतोय का, मला काही आयडिया नाही आहे. तर हो, आम्हाला टोल भरायची सवय आहे आणि उजवीकडे गाडी ठेवायची सवय आहे फोर व्हीलरने जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा. आता विसरलो मी की बाईक चालवते मी आणि बाईक चालवताना आपला टोल माफ आहे. So no need to wait in queue. Yes, हे नवीन टोल बूथ आहे, हे पुढे उभं केलेलं आहे आणि आपला पुढे आहे जो द्यायचा आहे तो. आणि आपण सिंगल लेननी गाडी टाकून निघून जाऊ. हे जे हे जे सिस्टम आहे हे मी मिस केलं वाटतं. हां, इथे आपल्याला आतमध्ये टाकायला लागेल गाडी. हां हां, yes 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 yes, थांबा रे. येस, आपण ह्या सिंगल लेनमधून जी थ्री व्हीलर आणि थ्री व्हीलरसाठी जी आहे ना लेन आणि टू व्हीलरसाठी, जेणेकरून रिक्षा, हा टेम्पोवाला काय करतोय काय माहीत. येस, आपण टू व्हीलरच्या लेनमधून निघून जाऊया आपण. येस, आपण टोल क्रॉस केलेला आहे फ्रीमध्ये. Yes, off we go. Yes, हा अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत कळंबोळी दत्त स्नॅक्सच्या जवळ. आणि हा जो समोर रोड बघता ना तुम्ही, हा तो हा सरळ गेला की आपण सरळ गेला की उजवीकडे न वळता सरळ गेलो तर ओल्ड मुंबई पुणे हायवे आहे तो, ओल्ड मुंबई पुणे हायवे. आणि लेफ्टला बघताय हा डीमार्ट आहे, कळंबोळीचा डीमार्ट. आणि हा हेवी व्हेकल सांभाळून बाबा, संभाल के राजा, सबको जाना है. ओके, तर हा सरळ जाऊन परत आपण लेफ्ट मारला की त्याला म्हणतात पळस्पे फाटा.
पळस्पे फाट्याला पोचलेलो आपण. आणि खरा मुंबई गोवा जो हायवे आहे तो हा लेफ्ट मारल्यानंतर चालू होतो. याला म्हणतात Mumbai Goa highway, old Mumbai Goa highway हाच आहे. हा थंड वाटतंय जरा वातावरण. बायको बोलते भूक लागली तिला, कारण का सकाळी सहा पाच वाजता उठलो आहे आम्ही आणि सगळं तयारी करेपर्यंत. हा काय करतोय, उजवीकडे जायचं की डावीकडे? हां, बायकोला भूक लागले. आता इथे इथे इथून एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती एक त्रिमूर्ती स्नॅक्स म्हणून आहे आणि त्या ती त्रिमूर्ती स्नॅक्स म्हणजे ते चांगला नाश्ता मिळतो. Actually I I will recommend की कुठे तुम्ही मुंबई गोवाला जात असाल, मग टुवर्ड्स गोवा साईडला किंवा चिपळूण साईडला किंवा मालवण साईडला जात असाल तर बघा, जर जाता आला तर त्रिमूर्ती स्नॅक्स, त्रिमूर्ती म्हणून फेमस आहे. पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या शेजारीच आहे ते त्रिमूर्ती स्नॅक्स. आणि तिथे पोहे आणि बघूया सकाळ सकाळ वडे मिळतात का, वडे मिळाले तर मजाच येईल. आणि हां, पोचलेलो आपण. हे बघा, हे लेफ्टला सी एन जी सेंटर आहे, सी एन जी पण आहे तिथे आणि त्याच्या बाजूला त्रिमूर्ती स्नॅक्स आहे. तर मी म्हणेन तुम्ही जरूर इथे नाश्ता करा. हा ओके, चला चला, गाडी पलाट क्रमांकाला लागलेली आहे. गाडी फक्त दहा मिनटं थांबेल, गाडी फक्त दहा मिनटं थांबेल. बायको चला उतरा.
मॅम मॅम तुमचा नाश्ता आला.
खूप सॉलिड थंडी यार, सिरियसली.
थंडीतून हालत बघ कशी आल्याची. <laughs>
जास्त थंडी आहे.
काय झालेली. नाश्ता बघा काय काय करतो आम्ही. साबुदाणे वडे बायकोने मागवलेले, मी पोहा आणि वडा गरम गरम आहे. त्रिमूर्ती स्नॅक्स खूप छान आहे. पार्किंगची पण मस्त व्यवस्था आहे. बाईक आपली हेल्मेट हेल्मेट बघा काय जुगाड करून आणलेलं आहे. सकाळची पूजा झालेली आहे
हम्म?
आणि आम्ही नाश्ता करतोय. नाश्ता करूया, पुन्हा भेटूया रोडवरती.
महाशिवरात्र. चला बाय.
चला तर मंडळी, आता निघूया इथून. नाश्ता, भरपेट नाश्ता झालेला आहे. हा, आता झोप नाही आली पाहिजे. <laughs> भरपेट नाश्ता केलेला आहे, वडा खाल्लेला आहे, वडे गरम होते आणि जसं मी बोललो पोहे पण छान होते. तर येस, आपण भेटूया. जवळ सगळंच का मी शूट करत बसणार नाही, पण माणगाव आलं की मी थोडंसं माणगावचं दाखवेन किंवा काही मेजर किंवा पोलादपूरचा घाट दाखवेन किंवा असं काहीतरी दाखवायचा प्रयत्न करू. तर भेटू माणगावात किंवा पोलादपुरात डायरेक्ट. निसर्ग बघा, निसर्ग बघा, मजा येते. हे असं ड्राईव्ह करायला, बाईक ड्राईव्ह करायला खूप मजा येते सकाळ सकाळ. ॲटलिस्ट जर बाईकवरून तुम्ही जात असाल कुठे तर स- लवकर निघा, मी तर म्हणेन. आणि नाश्त्याची क्वालिटी पण मस्त होती, एक नंबर क्वालिटी. जसं आपल्याला गरम वडे पाहिजे, पोहे पाहिजे, साबुदाणा वडा मे बी महाशिवरात्र आहे म्हणून त्यांनी केला असेल, पण असतोच त्यांच्याकडे साबुदाणा वडा. तर येस, आपण माणगावात भेटू. चला, अशा प्रकारे आपण पोचलेले आहोत माणगावला. सकाळचं माणगावचं जे मार्केटचं जे सीन असतो ना तो खूपच मस्त असतो. सगळे छो सकाळी लवकर बाहेर निघालेले असतात, थोडीशी भाजीपाला आलेला असतो, एवढी अशी गाड्यांची रेलचेल नसते. तर ओव्हरऑल एक मस्त सीनिक आणि मला खूप आवडणारं दृश्य आहे गावाकडचं, की सगळी माणसं अशी बाहेर जातात सकाळ सकाळ. म्हणजे ऊन न उन्हाचं मला माहिती नाही किती असेल ऊन गावी गेल्यावरती, तरी पण आता अंदाज यायला लागलेला आहे. थोडंसं अजून थंड आहे, थंडावा आहे. It's not that cold, but yes, it is good enough to survive. आता आपण भेटूया महाड किंवा पोलादपुरामध्ये, जसं होईल तसं. आपण पोचलेलो आहे कशेडी घाटाच्या मध्यावरती आणि येस, हा टर्न मस्त आहे. येस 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 आणि ज्याप्रमाणे मला अपेक्षा होती, टनल चालू झालेला नाही आहे अजून. साधारण ट्रॅफिकसाठी अजून काम बरंच बाकी आहे. माझ्या मते होळीनंतरच चालू होईल. होळीला काय जास्त वीक नाही आहे, दोन वीकच आहेत आता. तर मला असं वाटतं की तो चालू होईल. तर येस, हा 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 जो टर्न आहे ना, मला हा जो टर्न मला खूप आवडतो. नाईंटी डिग्री म्हणू शकतो याला, नाईंटी डिग्री टर्न आहे. तर येस, आपण खाली जाऊन थांबूया कुठेतरी. आणि आपण उभे आहोत आता कोकण रेल्वेच्या ब्रिज खाली आणि खेडला पोचलेलो आहे. आणि खेड आता आहे इथून अठरा किलोमीटर.
किती आहे तुला बोलायचं का? तू बोल. You are on camera rolling.
श्री, तुला काय बोलायचं नाही ना? मेकअप करायचं फक्त.
मेकअप नाही, सगळं हे झालं.
आता खेड माणगावला एक स्टॉप हॉल्ट घेतलेला आम्ही आणि त्यानंतर डायरेक्ट खेडला थांबतोय आता. आणि आता डायरेक्ट
जसं मी बोललो आता तुम्हाला की खेड खेड आहे इथून वीस किलोमीटर आणि खेड आहे वीस किलोमीटर आणि इथून आपलं खेडपासून भरणे नाक्यापासून आपलं गाव आहे तकरीबन तकरीबन अठरा किलोमीटर. तर टोटल चाळीस किलोमीटर जायचं आहे आपल्याला आणि आणि मध्ये थांबलो तर आपण कुठेतरी तर आपल्याला all in all forty five minutes लागतील आता आपल्याला घरी पोचायला. तर आपण जाणार आहोत खेड, वाकवली, वाकवलीवरून आपण लेफ्ट मारणार आहोत. आपण टुवर्ड्स दापोली जाणार नाही, टुवर्ड्स दापोली जाताना वाकवलीचा फाटा लागतो. वाकवलीच्या टुवर्ड्स उन्हवरे, गरम पाण्याची कुंड, तिकडे माझं गाव आहे गावतळे. अगदी अगदी प्रेक्षणीय गाव गाव आहे. कधी आलात तर जरूर भेट द्या, मला पिंग करा, मला मेसेज करा, do comment on this video. तर भेटूया आपण जवळपास कुठेतरी. मित्रांनो, आपण पोचलेले आता खेड, खेडमधून भरणे नाक्यावरून राईट मारला आपण आणि आपण टुवर्ड्स दापोली चाललेलो आहोत. थकायला असं झालेलं नाही आहे प्रवास करून, पण मजा आली एकंदरीत. पण बऱ्याच दिवसानंतर, बरेच वर्षानंतर आदर करतोय हे सगळं, त्यामुळे थोडंसं क्युशन तर वाट क्युशन करत करत आलो. म्हणजे काळजी घ्या घेणं गरजेचं आहे. जसं जर आपण फॅमिलीबरोबर ट्रॅव्हल करतोय तर काळजी घेणं गरजेचं आहे तेवढं. तर तो थोडंसं आम्ही सावधानतेने आलो, म्हणजे साठ सत्तर साठ सत्तर सत्तर. आणि फक्त महाड ते खेडचा जो रस्ता होता ना तो फक्त आम्ही केला नव्वद, पण तो रस्ता पण तसा होता आणि फार छान रस्ता झाला आहे. जे जे छान आहे ते छान बोलायलाच पाहिजे मित्रांनो. ए बाबा सांभाळून, हे असे रस्ते <laughs> काही नाही बोलू शकत, आपलीच माणसं आहेत सगळी. पण थोडंसं सांभाळून जर आपण असा व्हिडिओ बघत असाल आणि मध्येच कोणतरी स्पीडमध्ये आला आणि आपल्याला गाडी कंट्रोल नाही झाली तर खूप मोठा अपघात होऊ शकतो. असो, तर थर्टी फाय किलोमीटरच्या स्पीडने चाललो आहे आपण आता खेड खेडच्या सिटीमधून. तर आता ह्याच्यानंतर आपण टुवर्ड्स वा दापोली जाणार आहोत आणि दापोली पूर्ण ऑल the way जाणार नाही आहोत, तर वाकवलीला आपण लेफ्ट मारणार आहोत. तर मी ते दाखवेन तुम्हाला वाकवली. तर आणि खेड खूप सुधारलं आहे, ते ॲव्हेन्यूसारख्या मोठ्या बिल्डिंग होत चालल्या आहेत असं वाटतंय मला, म्हणजे मोठ्या मोठ्या बिल्डिंग होत चालल्या आहेत. तर नॅनो बघा, बडे शान से चल रही है नॅनो.
आता आपल्याला सावकाशच जायला लागेल इकडून. पण मजा वाटते मला, असं चांगलं वाटते की आपण खेडला पोचलो आहे आणि विथ फॅमिली, म्हणजे बायको असताना आपण डबल सीट आणि नवीन बाईक, तो वेगळा मजा घेत घेत आलो आम्ही. ती मजा मिस नाही केली. तर फक्त माझं एवढंच आहे की मला थोडासा पाठीचा त्रास आहे, पण मला असं अजून तरी काही जाणवलं नाही आहे की बाबा पाठ पाठ दुखते किंवा असं. I hope की <laughs> आज रात्री झोपल्यानंतर उद्या सकाळी मला थोडंसं चांगलं वाटेल. तर ज ज्या कामासाठी आलेलो आहे ते काम आता बघूया, चालू झालेलं तर आहे, डायरेक्ट तिकडे जाऊया, पोचूया तर घरी. येस, हा वाकवलीला पोचलेलो आहे. थोडंसं माईक थोडासा ऑफ सेंटर झालेला म्हणून थांबलेलो. तर बोलो आता घर आपलं मोजून आठ नऊ किलोमीटरवरती आहे. तर बोलो आता घराच्या जवळ आलेलो आहे तर आपण बरोबर असं मजा करत करत था जाऊया. तर घरी विचारलं मी काय हवं आहे का, तर घरी म्हणले काय घेऊन येऊ नकोस. आम आमचं गाव जसं कसं म्हणजे कसं आहे की गावात सगळं काय मिळतं, इवन ए टी एम नाही पण आम्हाला आमच्या कार्डने पैसे काढता येतात. काही दुकानं अशी आहेत आमच्याकडे. तर सगळ्या सुखसोयीनी लाभ सुखसोयी लाभलेलं गाव आहे आमचं. चायनीजच्या दोन गाड्या आहेत, त्या पण हाऊसफुल असतात. हे माझ्या मामाचंच एक चायनीजची आहे जागा, पण ते पण फुल असते शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि आणि जर सण असेल जसं तसं तर मग ते त्यांचं स हे आपण हा लेफ्ट मारला आहे गावतळ्याला जायला. गावतळे गाव लक्षात ठेवा मित्रांनो. आणि इथून इथून पुढे गेलात की ही शाळा आहे वाकोलीची पब्लिक हायस्कूल, इंग्रजी मीडियम आहे. आणि इथून जर स्ट्रेट गेलात तर माझ्या गावच्या पुढे म माझं जे गाव लागेल म ति तिथून जवळजवळ दहा ते बारा किलोमीटर आपलं हे आहे उन्हवरे, गरम पाण्याची कुंड. आणि हे माझ्या गा घरचं लेफ्ट आलेलं आहे, फाटा म्हणतो आपण त्याला, ह्याला रुखी फाटा म्हणतात किंवा भडवळे फाटा म्हणतात. तर डिफरंट डिफरंट नावाने <laughs> हे झालेलं आहे. तर खूप मजा आली. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, तर याच्या पुढचा भाग मी टाकेलच. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, बाईक राईड बोर तर नाही झालात ना? I hope तुम्ही बोर नाही झालात. तर हे बघा, हे लेफ्टला जे दिसतंय ना हे माझं घर आहे. आता मी हॉर्न वाजवतो, <laughs> कोण नाही आहे वाटतं घरी. तर येस, माझं घर रस्त्याला लगतच आहे एकदम. येस, ॲट लास्ट आपण पोचलेलो आहोत. हुर्रे, हुप हुप हो रे, हुप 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 की हिप हिप. मला शब्द नाही सुचत, मला खूप आनंद झालेला आहे. बायको आपण पोचलेलो आहे, उतरा आता. हा ओके, येस.
येस, बायको बघा एकदम तजेली आहे एकदम. अजून ती ती यंग आहे ना माझ्यापेक्षा थोडीशी थोडीशी. <laughs> मी तर हा व्हिडिओ कसा वाटला? मम्मी मम्मी आलेली आहे माझी बाहेर लेफ्टला आणि सगळे आले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खरंच कमेंट करून सांगा. आणि मी जे मेहनत घेतलेली आहे, आपण सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे, तो कशी वाटली आणि असेच व्हिडिओ पुन्हा तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंट करून सांगा. Till then, tata, bye bye, have a good day.